सुटला गट क्रमांक बऱ्याच विश्रांतीनंतर 35 सुटला. 35 मध्ये एक बाद झाला. 14 जण पाहता चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. 4, 5, 6, 7 मध्ये लढत चालू आहे. 4 वरती गाडी पळते मातोबाची वाडीकरांची, आळंदीकरांची गाडी आहे आणि पड्याल तिकडं कोंडलकर भोरकरांची गाडी आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोघांच्या.
किंग.
गट क्रमांक 33चा निकाल, निकाल निकाल 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळाली मातोबा जोगेश्वरी तुफान फॅन्स क्लब आळंदी मातोबाचे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आळंदी मातोबाचीकर आपण या ठिकाणी बैलांची नावं सांगा, स्टेज पशी यायचं आहे.